तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आपल्या युट्यूब चॅनल मध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज आहे पार्टीचा बेत मस्त, आणि काय बनवणार आहोत ते पुढे कळलंच. थोडा थोडा हलका हलका पाऊस येत होता, पण उघडला लकीली. आणि तोपर्यंत घरात येतो की काय येतो की काय असं बसलं, कारण बाहेर बनवून खाण्यात एक मजाच वेगळी आहे.
हो, आणि संध्याकाळी वाजलेले आहेत आठ, कारण की मगाच्यापासनं येतोय पाऊस, जातोय येतोय जातोय.
हात धुणे पण. तर मग आता आठच्या पुढे हे सुरू केलंय आम्ही. आणि काय बनवणार आहोत तर आज बनवणार आहोत मस्त असं झणझणीत महाराष्ट्राचं महाराष्ट्राची प्रिय डिश म्हणजे आपला वडापाव. तर खूप आवडतो राजूला आणि सगळ्यांनाच आवडतो घरात. तर ते आले तरच वडापाव आम्ही घरात बनवत असतो. एरवी जर कधी खाऊ वाटला तर मग घेऊन येत असते मार्केटमधनं.
हो, त्यांना वडापाव खूप आवडतात आणि शेवटी म्हणजे चार महिन्यानंतर ते वडापाव खाणार आहेत. आणि म्हणजे विकतचा तर माणूस खातच, पण त्यापेक्षा घरी बनवलेला खूप आवडीने खाते. तर हे पहा इकडं आमचे स्वीटी आणि राजहंस पण मोठ्या मोठ्याने ओरडतात ते, कारण की रोज त्यांची जागा असते इथे आणि आज आम्ही त्याच्यावर कब्जा केलाय म्हणून ते एवढ्या मोठ्या मोठ्याने ओरडतात ते. नाही पहा तुम्हाला दाखवते
ए शांत बसा.
काय झालं चंदन, जरा वेळ आमचं झाल्यानंतर मग तुम्हीच बसा. हवा पण सुटली आहे. स्वीटी सिम्बा तर आम्हाला राखणदारच आहे आमचे.
हम्म स्वीटी आणि सिम्बा राखणदार आहे. तर कढई मस्त ठेवली गॅस वरती. आता पहिले अगोदर बटाट्याची हम्म करू ना भाजी बनवून घेऊयात अगोदर, नंतर बाकीचं तोपर्यंत
हे बघा वार किती, गॅस ताई मोठाच करावा लागणार आहे. हम्म आमच्या अक्का पण बसल्यात आणि ध्रुव रुद्र करतायत अभ्यास आणि दाजी गेलेले आहेत बाहेर, म्हणजे आले होते.
येते ना आता दोघं पण येत आहेत.
हा
तोपर्यंत म्हणलं चला तयारीला लागावा, आपलं सुरू करावा.
हा
तर असं बाहेर बनवायचं खाण्यापेक्षा आम्हाला बनवण्यात खूप इंटरेस्ट आहे. असं बाहेर मस्त. खर तर चुलीवर खायची मजा वेगळीच आहे, पण आता काय आहे, जे लाकडं आहेत ना ते पावसामुळे थोडेसे भिजलेले आहेत आणि मग ते चुलीवरचा प्लॅन केला की ते पेटतच नाही व्यवस्थित. लाकडं त्याला वाळलेले पाहिजे. ध्रुवा काय खायचंय आज? वडापाव. छान असं तेल तापलंय, थोडीशी टाकते यामध्ये मोहरी, त्यानंतर जिरी. जिरी मोहरी टाकली की लगेच कांदा. आता वडापाव सगळ्यांनाच येतो बनवता आणि सगळ्यांना आवडतो सुद्धा. आपल्या महाराष्ट्राची शान आहे वडापाव म्हणजे.
हम्म सोबत होते तेव्हा करत होते मी. त्यांना वडापाव एवढा आवडतो ना की आठ दिवस भरपूर व्हायचे. मला म्हणायचे मी पाव आणतो. तर इथं पंजाबमध्ये पण आणि उधमपूरमध्ये पण शक्यतो पाव खूप कमी प्रमाणात भेटायचे, म्हणजे भेटायचे पण बेकऱ्या वगैरे खूप लांब लांब होत्या नाही का. तर म्हणायचे मी आणतो पण बनव. आठ पंधरा दिवस झाले की त्यांना लगेच वडापावची आठवण येते. आणि काल परवा दिवशी पण कुठं पोहोचले नाही, तर लगेच म्हणले की लय दिवस झाले तोंडाला चव नाही. आणि मी म्हणलं काय बनवायचं तुम्हाला तोंडाला चव आणण्यासाठी? म्हणले तुला माहिती नाही का दुसरं काही वडापाव. म्हणलं चला आता आज वडापाव बनवूयात.
तर व्हिडिओला दोन्ही फौजी आल्याशिवाय रंग येणार नाही, पण ते म्हणले तुम्ही बनवा, होत होत आल्यावर आम्हाला सांगा. हे तर बाहेर गेले तर येतीलच आता पाच मिनिटात.
आणि राजूचं चाललंय वरती काहीतरी काम, येतील ते पण, तोपर्यंत म्हणलं आपण बनवावं.
आणि आमचा ध्रुव मात्र राजहंसला हाकलतोय, कारण ते ना खूप ओरडू राहिले. त्यांना असं वाटतंय का मग आम्ही कधी या जागेवर बसन.
हॅलो फ्रेंड्स,
हा हॅलो, खाली बस, खाली बस.
हॅलो, खाली मी पप्पा संग जेवणार आहे आता.
हा पप्पा संगच जेव तू, पप्पा संगच ड्युटीवर जा. <laughs>
<laughs>
पप्पा आले की लई पप्पा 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 करत राहतो. बटाट्याला तीन शिट्ट्या मारून घेतल्या होत्या, पाच वाजताच ठेवले होते उकडून आणि परतलाय.
एवढ्या वेळात झालं पण असतं ताई, पण आपलं पावसाने मज्जा केली आपली.
हा ये जा ये जा ये जा, बघायला गेलं तर जमीन पण ओली होत नव्हती, पण सारखं ये जा ये जा ये जा पावसाचं.
बारीक बारीक.
हम्म आता आहेत तोपर्यंत चांगली मज्जा झालं आणि गेले का मग आठ दिवस परत पुन्हा. <laughs>
आता आपल्याला काळजी घ्यावं लागेल सरपणाची, कारण की आपल्या जंगल विलाच्या रेसिपी आपल्याला सुरू करायच्यात.
हो सुरू करायच्या. तुमच्या बऱ्याच कमेंट्स तर ताई काय झालं तुम्ही सुरू का करीना, तर आपली उद्या हा उद्या जंगल विलाची रेसिपी येईल. तर आता मुलांच्या शाळा उघडल्यात तर थोडासा टाइम मिळतोय, तर मग ते पण आम्ही आता शूट करायला सुरू करणार आहोत. गप्पाच्या नादामध्ये कांदा इकडे छान परतलाय आणि याच्या याच्यामध्ये आहे हिरवी मिरची, लसूण आणि थोडस आलं आणि जिरे याची पेस्ट केलेली आहे छान मस्त, आणि ती टाकते.
कारण की खूप ताईंनी मिस केल्या आपल्या जंगल विलाच्या रेसिपीज आणि आम्ही पण <laughs> म्हणजे आम्हाला पण म्हणजे असं वाटत होतं कधी बनवावं कधी बनवावं, पण काय होत होतं मुलांच्या सुट्ट्यांमुळं दिवसभर त्यांच्याकडे पण लक्ष द्यायचं आणि घरकाम पण, मग उशिराच मुलं घरी असले का मग काम उरकतच नाही, चालूच राहतं काही ना काही, त्याच्यामुळे आम्ही बंदच केल्या होत्या. पण आता उद्या बिद्या ऊन पडलं तर पहिले ते सरपण आपल्याला उन्हात घालावं लागेल बरं का ताई,
हम्म
तर कुठं जाऊन चूल पेटन, नाहीतर मग खूप हाल होते.
कढीपत्ताच नाही आता, कढीपत्ता सगळं आहे कढीपत्ता नाही. आणि मेन
चला असू दे, उलट म्हणजे रळ्यापळा केलेलं छान होतं कधी पण, लागो बागो टोला.
<laughs>
कधी कधी आपण सगळं मटेरियल घालून पण व्यवस्थित नाही होत, पण एखाद्या वेळेस हाबडादबडीमध्ये पटकन केलेली रेसिपी कधी पण छान होती.
तर थोडेसे झणझणीतच केले तर, कारण वडापाव थोडा झणझणीतच खायला छान वाटतो. हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचा छान मस्त वास सुटलाय सगळीकडे.
हम्म
थोडीशी हळद टाकते. उकडले बटाटे,
हा चांगली उकडली. तर हे पहा मस्तपैकी बटाट्याची चटणी इथं म्हणजे तयार झाली आणि वासही इतका छान सुटलाय ना, वडापाव एकदम टेस्टी होणार आहे.
कढीपत्त्याचीच कमी आहे, बघूया.
काय नाही असू दे. तर आता त्याच्यानंतर बेसन पिठाचा घोळ बनवायला घ्यायचा आहे ना ग.
हम्म
हा, दाजी पण आलेत आता मस्तपैकी वडापावच्या पार्टीमध्ये. <laughs>
तर चला छानपैकी चटणी झाली आहे आणि थंड झालेली नाहीये, तसंच बनवते कारण आता टाइम खूप झालाय आणि सगळ्यांना भुका खूप लागल्या, तर त्याच्यामुळे आता तसंच
मी बनवते ते, तू इकडे हे घोळ कालव. चल पटक्यास बेसन पिठाचं.
ते तर आल्यावर पटपट करावं लागतील, पण हे कालून एकदा असे गोळे बनवून ठेवल्याच्या नंतर मग होईल.
चल मग दोघी कोण दोघी बनवतो.
मिरची फ्राय पण केली.
राजू देवरजी, देवरजी कैसन है वडापाव?
हम्म हम्म त्याचं नको बोलू.
ओ देवरजी वडापाव कैसा है? चांगला आहे. फ्राय रेडी आहे, वडापाव रेडी आहे.
आज काय झालं, बाबा अक्का मला सगळे म्हणले सगळ्यांचा वडापाव खायचा मूड आहे आणि मला यायचा थोडा टाइम होणार होता.
हा
म्हणजे
हा
मग त्यामुळे मी यांना म्हणलं का एक काम करा, मी पाव घेऊन येतो आणि चिंच पाणी पण घेऊन येतो, तुम्ही फक्त बटाट्याचं भरीत करा आणि बेसन पिठामध्ये टाकून त्याला तेलामध्ये सोडा, म्हणजे वडे बनवतील.
हम्म
नाही म्हणलं ते रेसिपी तर आम्हाला माहिती आहे. मिरची पण फ्राय केली, चिंच पाणी बनवलं होतं ना?
हा ते काय
हा चिंच पाणी बनवलं त्यांना द्या
ओके ओके ठीक आहे ठीक आहे.
घे पेलो मी अर्धे वाटी.
हम्म?
अर्धी वाटी पेली.
चिंच पाणी.
<laughs> एवढं आवडलं का?
आता हे वडापाव म्हणलं महाराष्ट्राचा फेमस सगळ्यांचा, आणि पावसाळ्यामध्ये एवढ्या सगळ्यांना घेऊन जाणं आणि त्या टपरीवर किंवा उघड्या हॉटेलमध्ये वडापाव फक्त खाण्यासाठी जाणं पॉसिबल नाही.
हम्म. अक्का कस काय झाला वडापाव?
म्हणून म्हटलं
लय भारी झाला.
हम्म
भारी झाला ना?
हा,
हॉटेल सारखा झाला का त्याच्यापेक्षा भारी झाला?
हम्म हम्म.
आज त्याच्यापासून लय भारी झाला.
भारी झाला ना?
मग आता परत हॉटेलमध्ये जायचं म्हणायचं नाही बरं का?
हम्म. नाही नाही, यांनी पण लय आता तीन चार महिने झाले, यांचं तर
राजू
यांनी पण एवढे दिवस झाले तिथं वडापाव थोडी काश्मीरला भेटतोय
फेवरेट आहे ना वडापाव.
हा, तेवढं आहे.
का? भेटतो ते बोंडा काय पाव काय भेटतो?
नाही नाही, असं थोडंच भेटतं आपल्या.
आलू बोंडे म्हणते तिकडं, ते चवाचे नाही म्हणते त्याला धने न ते काही पण टाकलं का.
हम्म, हम्म, हम्म.
हा काही पण टाकीत नाही,
हा बरं बरं बरं.
हम्म.
बोंडा म्हणते काहीतरी वेगळंच म्हणते, पण वेगळंच करते.
तुला ध्रुव तुला पावामध्ये जर असं टाकून देतो मी. असं करायचं, हे बघ हे बघ, असं करायचं आणि असं खायचं.
धर मग.
जाऊ दे पडू दे.
हे धर, असं खा आता पावामध्ये
कसा झालाय?
खा तसं खा, असं
काय भारी.
लय भारी.
खायचं तर असं खा ना जर इकडे बघ,
<laughs>
लय लाज होती बारकी म्हणजे ना, लय लाज होती.
असं खाते. हम्म कोण लाजतो रे वडापाव खायला? गपचिप खातोय ते हो.
अहो गपचूप खाते तू. हे मला वाटलं का लाज होते.
हा.
खाऊन दे ग, खाऊन दे. चार महिने झाले एवढे ये वडापाव लय आवडतो त्यांना आणि भरपूर दिवसानंतर वडापाव बनवलाय. ते कालच परवा दिवशीच म्हणले होते, मागं पण म्हणले.
आपण मला वाटतं वडापाव राजू मागच्या सुट्टी आली तवा बनवला होता ना, त्याच्यावर डायरेक्ट आत्ता परत.
हा
ते जलारामचे पाव आहेत, छान पाव आहेत.
हम्म.
हा
वडापावची टेस्ट एवढी भारी आणि त्याच्यामध्ये जलारामचे पाव मांडल्यावर एकदम फ्रेश, चवच निराळी झाली असेल.
होय हो, आपण मागच्या वेळेस राजू होते तवाच बनवले होते, त्याच्यावर नाही बनवला परत आम्ही.
हम्म? हा हा.
चार महिने झाले असतील त्याला.
हा द्या त्यांना पाव द्या.
हे पप्पा, हे बघ जिलेबी.
गरमागरम सगळ्यांनी वडापाव खाल्लेत, पोरं मुलं वगैरे सगळे खाऊन गेलेत.
नको रे.
आता आम्ही दोघी नंतर खाणार आहेत कारण आज आम्हाला उपवास होता.
नाही नाही नाही, पहिले ही बनवते हिला ते. हा
उपवास आहे ना आम्हाला, तीनदा तीनदा नाही, एक एकदाच बसून खावा लागेल.
हो का? मी तर बनवून दिलता, माझा फर्ज मी पार पाडला, मग मीच खातो.
हा
<laughs> नाही नाही खा तुम्ही खा. मिरची घ्या जरा, घेते मिरची.
आहे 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 तर
त्यांना द्या ना मिरची. आता तुम्हाला घ्यायची का मिरची?
बघितलं का हो, बघितलं का? नाही तर तुम्ही लगेच लागले खायला, म्हणले पण नाही मला.
हम्म घेतली का?
आहे ना मिरची नको.
हे त्यांना लई दिवस झाले, हे रोज वडापाव खाते तो, त्यांना किती दिवस झाले वडापाव नाही खाल्ला म्हणून.
चार खाल्ले, अजून पाच खायचे मला.
<laughs> जरा अजून पाच खा.
संतुरी टोकरी.
संतुरी टोकरी.
हा.
हा
पेपर नॅपकिन नाही आणलं का रे?
पण वडापाव दुसरीकडे कुठे भेटत नाही ना काही तर.
नाही ना, आपलं महाराष्ट्र सोडून काय.
आता नाही, बंद झालं मी पाहिलं. हो तोडून गेलो होऊन गेलं.
वडापाव पार्टी. ध्रुव, ए ध्रुव, जोपर्यंत आंब्याचा सीझन होता तोपर्यंत ध्रुव म्हणायचा आंबा पार्टी.
अरे ते कुठे गेले?
खाऊन गेले.
ते अलीकडे बनवतो रुद्र आर.
आजची ही छोटीशी वडापावची पार्टी करायची थीम म्हटलं तर नाही का, आत्ता या सध्या म्हणजे सध्या जगामध्ये ना सर्वच जण बिझी आहेत. जवळजवळ सगळ्यांनाच वाटतं की मी खूप बिझी आहे आणि आहेत पण ॲक्च्युली प्रॅक्टिकली. पण संध्याकाळी आपल्या फॅमिलीसाठी थोडा तरी टाइम देणं खूप जरुरीचं आहे. आणि गेट टुगेदर करण्यासाठी छोटंसं काहीतरी एखादा प्रोग्राम करणं किंवा छोटंसं असं बनवणं एकत्र, याच्यापेक्षा मोठा काही प्लॅन असू शकत नाही. संध्याकाळी फॅमिलीसाठी टाइम दिला तर दिवसभर तुम्ही किती पण बिझी राहा, म्हणजे त्या फॅमिलीला घरच्यांना पण वाटतं का नाही काहीतरी म्हणजे आपण सगळे एकत्र आहोत. पण आपण संध्याकाळी टाइम दिला, संध्याकाळी टाइम नाही दिला, सकाळी नाही दिला, एकत्र फॅमिली आहे तरी पण आपण एकमेकांना भेटत पण नाही, एकमेकांशी बोलत पण नाही. असं भरपूर कुटुंबामध्ये घडतंय आणि सध्या चालू पण आहे. पण असं संध्याकाळी किंवा हप्त्यातून दोन वेळेस किंवा तीन वेळेस सगळ्यांनी एकत्र येऊन गेट टुगेदर करून एकमेकांना टाइम देऊन एकमेकांचे प्रॉब्लेम किंवा एकमेकांना काय ट्रबल चालू आहे हे विचारणं किंवा त्यामध्ये म्हणजे वडापाव खाणं किंवा बनवून काय खाणं, तो आपला निषेध म्हणजे एक त्याचं हे नाही आहे, हां त्याचं हे नाही आहे, पण एक एकत्र येणं किंवा सगळ्यांच्या सगळ्यांबरोबर थोडा टाइम देऊन राहणं त्याला एक महत्व आहे.
मी खाते.
बाकी ते वडापाव खाणं आणि बनवणं त्या गोष्टीला इम्पॉर्टन्स नाही आहे.
असे अर्धा अर्धा खाल्ला वडापाव.
राहू दे राहू दे.
आणि राजूला वडापाव जास्त आवडतो, त्यामुळे त्याने आतापर्यंत मला वाटतं पाच सात तर खाल्लेत, अजून पण तीन वाचलेत त्याचे,
मी कुठे
होय राजू,
ते बारापर्यंत पोहोचल मला वाटतं.
गेलो?
हम्म
हा राजू बरोबर आहे की नाही? असं राहायला पाहिजे सगळ्यांनी, करायला माहिती का?
हा, नाही, बरोबर आहे. हा बरोबर आहे.
हम्म. तिथं आता आर्मीमध्ये असताना पण हा हा आर्मीमध्ये असताना पण सगळे मित्र सगळ्या परिवारापासून आपण दूर असतो, पण आपण आर्मी पर्सनसाठी पण एक आहे, आपण सुट्टीवर आल्यावर मॅक्सिमम टाइम आपल्या फॅमिलीसाठी घरच्यांसाठी देणं खूप जरुरीचं आहे.
तसं व्हायला पाहिजे, थोडं बरं वाटतं. हा. हम्म. हम्म.
बाकी तर आपण युनिटमध्ये म्हणून तर मित्रांसाठी फिरणं चालूच असतं, पण एक ट्राय करून बघा, निश्चित मजा येईल.
हॉटेल पेक्षा तर भारीच एन्जॉय होतो असा.
हम्म.
कसं झालाय वडापाव?
पोट भरायसारखं वाटलं हो. लय दिवसातून खाल्लं ना.
हा ना,
हम्म. तिथे कसलं भेटतो वडापाव वगैरे काहीच नाही तिथं.
हा ना, म्हणून झालं.
हम्म. खायचं म्हणत होतो पण हम्म.
जाऊ दे, तुम्ही आहे तवर तुम्ही जे मागता ते बनवून घालतो तुम्हाला.
परंतु
आहे का नाही?
हा
हॉटेलपेक्षा भारी लागतो आपल्या घरचा असं
हा खरंच हॉटेलचं काय नाही चवायला लागत.
हम्म. अजून काय खायची इच्छा आहे सांगा तुम्हाला. चला काय खायची इच्छा आहे?
सांगा ना तुला.
आपली सबस्क्रायबर फॅमिली म्हणती का फौजी आल्यात आता फौजींना रोज एक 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 आयटम बनवून खाऊ घाल, जीव लाव, फौजींना टाइम दे असं म्हणतात ते. Thank you म्हणा त्यांना आता. म्हणा ना.
मी म्हणू होय?
हा म्हणा.
बरं, <laughs> thank you.
<laughs>
अकरा वडापाव खाल्ले मग.
किती खाल्ले वाहून शेटणी वाट.
वय हो, वडापाव खाऊन वॉकिंग करताय. तर व्हिडिओ यायला लाजतायत, नको म्हणतायत, कारण ते म्हणजे मला एवढा कॉन्फिडन्स नाहीये, कारण तुम्ही म्हणजे रोज तसं बोलण्यात आणि व्हिडिओ बोल व्हिडिओ मध्ये बोलण्यात भरपूर फरक. तर हे शांत शांत असतात व्हिडिओ मध्ये, बोलत नाहीत.
हाय.
का पण बोलत नाहीत सांगा.
अरे पण काय बोलू मला तेच माहित. कुठे गेली ती?
रसमलाई आणायला हे काय तुम्हाला आता डिझर्ट मध्ये रसमलाई भेटणार आहे.
कुठे आहे रसमलाई? अरे मी काय बोलू मला तेच कळत नाही चॅनलवर. मग माहिती काय चुकी सांगायचं ना मला नाही ना,
कळत नाही? अहो जसं का काही पण बोलायचं, एवढं काय त्याच्यामध्ये.
तरी पण सांगायचं ना.
जाऊन द्या, सवय लागता लागता लागन, तुम्ही नवीन येत म्हणून बोलायचं आपलं काहीतरी, तरी पण सांगायचं, काही पण सांगायचं,
हो हो, तरी पण कोणी काय बोललं?
कोण काही नाही बोलत.
हे माझं आहे, सगळं माझं आहे.
चला
नाही, माझं माझं कुठे आहे?
प्लीज प्लीज प्लीज, माझं आहे एकट्याचं. तुझं हे
भैयाला बोलव ना, आर्यन दादाला बोलव ना.
देतो देतो, धर धर धर.
अंडा.
सगळं हाय, तेवढंच खातो, आवडत नाही तुला.
अंडा नाही रसमलाई. आमचा सगळा पसारा तसाच पडला. हे बघा वडापाव खाल्लेत आणि आता इकडं स्वीट खायचं काम चाललंय दणकावून.
माझं झालं भाऊ,
खा ना थोडे, अहो छान आहे का?
नाही आवडत रसमलाई. नको.
तर इथं बेड खाली बघा आमचे हानी आलेले आहेत, हानी बनी. त्यांना वास लागला मला असं वाटतं वडापावचा. हे पहा चाललाय पुढं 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 येतोय आणि वडापावचा वास त्याला गेलाय है ना. ए हानी बनी दुसरा कुठे गेला? एक आला की एक जातो, एक आला की एक जातो. त्याच्या शेजारी आमची स्वीटूबाई पण बसलेली आहे बघा. सिम्बा बसलाय, सॉरी ब्लू बेल्ट आहे ना, ब्लू बेल्ट वाला सिम्बा आहे आणि पिंक बेल्ट वाली स्वीटी आहे. तर हे बघा दोघ जण मस्त शेजारी शेजारी बसलेत अगदी. हा ते बघा खूप छान अशी मैत्री झाली यांची. आता अगोदर आलते त्यावेळेस सगळे म्हणजे हे भांडणं करायचे, पण आता छान सगळे एकत्र खातात. चंदन, कस्तुरी, स्वीटी, सिम्बा, हानी बनी सगळे बघा किती जवळ जवळ बसले नाही का. चल चल तुला देते पाव इकडे. चल अनु अनु.
आजकाल दिवसा बाहेर नको यायला म्हणतात, थोडंसं वातावरण गार झालं की येतात ते. चल त्याला खायला देते स्वाती. मस्तपैकी वडापावची पार्टी झाली आहे, सगळ्यांनी डेझर्ट पण एन्जॉय केलाय. आणि पसारा आवरायचं काम चाललंय आता इकडं सगळं, भांडे वगैरे खूप सारा पसारा होतो. असं बाहेर करायचं म्हणलं की प्रत्येक गोष्ट घरातून बाहेर आणा, मग ती पुन्हा घरात ठेवा. पण चला असू द्या, एन्जॉय होतो त्याच्यामुळे काय नाही वाटत मग, आहे का नाही स्वाती?
हा मग काय.
थोडासा ताण झाला तरी चालतं, पण मग सगळ्यांनी बसून एकत्र छान अशा गप्पा छप्पा मारता मारता खाल्लं, खूप मस्त वाटतं. तर आता हा सगळा पसारा आता बरंचसं नेलंय आतमध्ये, इकडे भांडे पण बरेचसे पडले. तर आता हे सगळं स्वच्छ करून घरात जायचंय. ऑलरेडी आता साडे दहा वाजलेत, हे एवढं आवरूस तर अजून अर्धा पाऊण तास जाईलच. आणखी एक ह्या दोघी मॅडम पण इकडं, आम्ही जोपर्यंत बाहेर आहे तोपर्यंत इकडंच खेळणार आहे दोघं पण. स्वीटी सिम्बा. तर चला फ्रेंड्स, हा होता आमचा एक आजचा छोटासा ब्लॉग वडापाव पार्टीचा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.